अशी भावना समाजाची असताना जाणून बुजून maratha समाजाच्या आरक्षणात मिठाचा खडा टाकण्याचं काम भुजबळ आणि काही त्यांचे बगलबच्चे करतात. मनोजदादांनी बोलायच्या अगोदरच लोकांनी dussehra मेळाव्याची तयारी केली. दादांना वाटलं होतं की ह्यावेळेस आपण मुंबईहून आत्ताच आलो, 2 वर्ष झालं आंदोलन आहे, म्हणून दादा म्हणले एक साध्या पद्धतीने आपण dussehra मेळावा करू. हे काल तिथं दर्शनाला गेल्यानंतर दादांनी तशी इच्छा भक्तांकडे आणि उपस्थित बांधवाकडे व्यक्त केली. पण त्यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या सगळ्या बांधवांनी मागच्या वेळेस इतकाच ताकदीनं dussehra मेळावा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याची अधिकृत बैठक मनोजदादाकडे एक होणार आहे, तसेच बीड जिल्ह्यात सुद्धा होणार आहे. त्यामुळे मी त्या खोलात जास्त जाणार नाही. तो अधिकार सर्वस्वी मनोजदादाचा आणि गडाचा आणि मनोज दादासह सगळ्या समाजाचा आहे. पण आज आम्ही balaghat आवर गेल्यानंतर गावागावात फिरत असल्यानंतर आम्ही आता ठरवलं आहे की गावागावात जायचं, घराघरात जायचं आणि प्रत्येक मराठ्याने, प्रत्येक भक्ताने नारायणगडावर या dussehra मेळाव्याला यायचं आहे आणि मोठ्या ताकदीनं तो dussehra मेळावा यशस्वी करायचा आहे. यासाठी आम्ही आज सकाळपासूनच balaghat आवरल्या आणि जिल्ह्यातल्या गावागावात जनजागृती करत आहोत. दूरध्वनीवर असेल, मॅसेज असतील, सोशल मीडियावरचे मॅसेज आहेत, या सगळ्या माध्यमातून प्रचार प्रसाराचं काम सुरू झालं आहे. पण अधिकृत बैठक झाल्यानंतर यावर सविस्तर आपल्याला त्याची रूपरेषा ऐकायला मिळेल. मंत्रिपदावर असलेल्या माणसानं असं बोलणं हे चुकीचं आहे. मागंसुद्धा आम्ही म्हणलो होतो की त्या एखाद्या समाजाबद्दल ममत्व किंवा एखाद्या समाजाबद्दल आकसभाव बाळगणं हे कुठल्याही घटनेच्या पदावर असलेल्या नेत्याला शोभत नाही. परंतु भुजबळ जाणून बुजून maratha आणि ओबीसी वाद निर्माण करतायत, त्यांचा राजकीय फायदा घेण्यासाठी त्यांच्याच सरकारमधल्या उपसमितीनं, maratha आरक्षणाच्या उपसमितीनं काढलेला GRला कोर्टात चॅलेंज करायची भाषा करतायत. याच्यावरून त्यांचं मानसिक संतुलन बिघडले की काय अशी आम्हाला त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटते. आणि त्यांना सांगायचं आहे, सरकारनं जो अध्यादेश द्या, जो GR दिलाय त्याला कोर्टात जाण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात विचारा ना, तुमच्या सहकाऱ्यांना विचारा कशामुळे दिलाय काय. आणि 70 वर्षात संघर्ष योद्धा मनोजदादांनी आणि maratha समाजाने गेल्या 2 वर्षात चांगलं काम केल्यामुळं 70 वर्षातलं जे मिळालं नाही ते या 2 वर्षात आणि या GRनं मिळालंय अशी भावना समाजाची असताना जाणून बुजून maratha समाजाच्या आरक्षणात मिठाचा खडा टाकण्याचं काम भुजबळ आणि काही त्यांचे बगलबच्चे करतायत. त्या कृतीचा जाहीर निषेध मी करतो, आमचा सगळा maratha समाज निषेध करतोय आणि येणाऱ्या काळात भुजबळांना याचा जाबसुद्धा maratha समाज येवल्यात आणि महाराष्ट्रात विचारल्याशिवाय राहणार नाही.